नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज तुम्हाला मी ड्रॅगन फ्रूटची सुरुवातीची स्टेज कशी असते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे हे बघा, ही आहे ते ड्रॅगन फ्रूटची सुरुवातीची स्टेज. अशा पद्धतीची कळी निघते, या कळ्या निघालेल्या आहेत. तर याच्यामध्ये हे कळी निघाल्यानंतर, कळी निघाल्यापासून ते फळ येण्यापर्यंत पंचेचाळीस दिवसाचा कालावधी असतोय. तर आता हे कळी निघाल्यानंतर दुसरी स्टेज अशी जाते, त्या कळीतून नंतर फूल येतं असं. हे तुम्ही बघू शकता किती मोठं फूल आहे. ह्याच्यामध्ये परागकण असतात आणि हे फूल एक दोन दिवस राहतं. हे अशा पद्धतीचं फूल आहे. नंतर हे फूल कोमेजून जातं, कोमेजून जातं हे ह्या स्टेजला. हे बघा, हे तुम्ही बघितलं, हे कोमेजून गेलेलं फुल आहे आणि हे इथून वाळून जातं किंवा कदाचित निघतं इथून. ह्याच्यानंतर हे इथून मग हे हे फूल फळात रूपांतर होतं आणि हे फळ हळूहळू वाढीला लागतं. इथून हे कट झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकताय. हे फळ असं वाढीला लागलं आहे. तर हे फळ ह्याला जसं आपण खाली जमिनीमध्ये पाणी देऊ तसं हे वाढत जातं पुढं. हे असं वाढलेलं आहे एवढं. त्याच्यानंतर हे असं मोठं होतं. ह्याला पंचेचाळीस दिवसाचा कालावधी आहे. हे बघा, काही ठिकाणी बारीक आहेत, मोठे आहेत, काही ठिकाणी कळ्या लागलेल्या आहेत. हे बघा, अशा बारीक सुरुवातीला कळ्या असतात ड्रॅगन फ्रूटला. ह्याच्यामधून हे जे ड्रॅगन फ्रूटचे काटा आहेत ना, या काट्यामधून कळ्या निघायला चालू होतात. ह्या दोन कळ्या एका साईडला एक निघालेल्या आहेत, हे बघा. आणि नंतर हे हळूहळू लाल व्हायला लागतं. ते लाल व्हायला तुम्हाला दिसतं बघा, हे अशा पद्धतीनं लाल होतं हळूहळू. म्हणजे एक दोन तोडे आपण घालवले आहेत मार्केटला. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनेलला लाईक करून जावा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.